नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण वर्षभर टिकणारे लिंबाचे सिरप करणार आहोत. यासाठी मी बारा ताजी पिवळे डागरहित असे लिंब घेतली आहेत. लिंब स्वच्छ धुवून पुसून कोरडी करायची. लिंबाचा रस काढण्यासाठी स्वच्छ पुसून एक बाऊल घ्यायचा आहे. पाण्याचा एकही अंश राहता कामा नये. आता या लिंबांचे प्रत्येकी दोन भाग करून घ्यायचे. लिंबामधील व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते. आता सर्व लिंबांचा रस काढून घ्यायचा. लिंबातील सायट्रिक ॲसिड किडनी स्टोन जिरवायला मदत करते. लिंबू पाचनक्रिया सुधारून वजन कमी करण्यास मदत करते. लिंबू जरी चवीला आंबट असले तरी जेवणाचा स्वाद वाढवतो. लिंबाचा रस काढून झालाय. ह्या लिंबाच्या साली फेकून द्यायच्या नाहीत. ह्याची मी एक छान रेसिपी करणार आहे. आता हा लिंबाचा रस गाळून घ्यायचा आहे. लिंबाच्या सेवनाने थकवा, मरगळ दूर होते. आता हा गाळलेला रस मोजून घ्यायचा आहे. हा लिंबाचा रस बरोबर दीड ग्लास झालाय. मी लिंबाच्या सालीचा कोणता पदार्थ करणार आहे याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता हा काढलेला लिंबाचा रस फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. लिंबाच्या रसाच्या प्रमाणात तिप्पट आपल्याला साखर घ्यायची. आपण इथे साडेचार ते पाच ग्लास आपण साखर घ्यायची. साखरेचा एक किंवा दोन तारी पाक करायचा नाही, त्यामुळे यावरची मळी काढता येणार नाही, म्हणून साखर निवडून घ्यायची. आता या साखरेत साखर बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. मी अडीच ग्लास पाणी घातले. साखरेमुळे शरीरास ऊर्जा मिळून शरीरास आलेला थकवा दूर होतो. आता हे साखर विरघळून घ्यायचे. गॅसवर साखर विरघळेपर्यंत एक उकळी काढायची. काचेच्या बाटल्या धुवून पुसून घ्यायच्या. स्वच्छ पुसलेल्या पातेल्यात तयार पाक गाळून घ्यायचा आणि तो थंड करून घ्यायचा. आता या थंड झालेल्या पाकात लिंबाचा रस घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे लिंबाचं सिरप तयार झालेलं आहे. आता या सिरपपासून दोन सरबतं कशी करायची ते पाहू. मी या सिरप आणि दोन सरबताचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. स्वच्छ पुसलेल्या बाटलीत हे सिरप वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. या सिरपपासून लिंबू सरबत करण्यासाठी एका ग्लासमध्ये दोन टेबलस्पून किंवा एक छोटी पळीभर लिंबाचं सिरप घालायचं. त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एक ग्लास थंड पाणी घालायचं. दोन थेंब केशर विलायची सिरप घालायचं आणि हे सरबत छान मिक्स करायचं. हे आपलं लिंबू पाणी तयार झालं. लिंबाचं सरबत तयार झालं. केशर विलायची सिरपमुळे सरबताला छान पिवळा रंग आला आहे. लिंबू सिरप तयार आहे. धन्यवाद.